आपल्या महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठ आहेत आणि या 3.5 शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ म्हणजे वणीगडावरील सप्तशृंगी माता. वणीगडावरील सप्तशृंगी माता आदिमाया शक्ती पुण्यामध्ये आली आणि चतुर्शृंगी नावानं ओळखली जाऊ लागली आणि भक्तांच्या हाकेला धावणारी झाली. नवसाला पावणारी चतुर्शृंगी माता प्रसिद्ध झाली. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की नाशिकची म्हणजेच वणीगडावरील सप्तशृंगी माता पुण्यामध्ये आपल्या भक्तासाठी कशी आली, कोण आहे तो भक्त. सुंदर अशी कथा आहे, अतिशय सुंदर. चतुर्शृंगी हे नाव का पडलं याचं सुद्धा रहस्य आपण जाणणार आहोत. आपण पुण्यामध्ये राहत आहे तर हा व्हिडिओ अवश्य आपण नक्की पहा, कारण पुण्याचं आराध्य दैवत म्हणून चतुर्शृंगी मातेला पाहिलं जातं आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चतुर्शृंगी मातेचा उदो उदो अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. marathikathaakathan चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे आपलं. तर मित्रांनो, पुण्यामध्ये आपण सेनापती बापट रस्त्यावरून ज्यावेळी प्रवास करतो, बसमधून असो किंवा वैयक्तिक आपल्या गाडीमधून असो, बाईकवरून असो, आपली नजर जाते चतुर्शृंगी नावाच्या भव्य अशा कमानीकडे नजर जाते आपली. अहो, नवरात्रीच्या दिवसामध्ये लाखो लोक मातेचं दर्शन घेण्यासाठी, श्रद्धेनं मातेची ओटी भरण्यासाठी त्या ठिकाणी येतात. कारण माता नवसाला पावते, पुत्र नाही त्याला पुत्र देते, धन नाही त्याला धन देते आणि सगळ्या इच्छांची पूर्तता होते. आणि इतर दिवशी या ठिकाणी गर्दी असते. पुण्याच्या वायव्येला असणाऱ्या या चतुर्शृंगी माता मंदिराचा इतिहास, देवीला चतुर्शृंगी हे नाव का पडलं, सुंदर अशी कथा आहे. तर मित्रांनो, पेशव्यांच्या काळामध्ये एक सावकार होते आणि त्यांचं नाव होतं दुर्लभ शेठ महाजन. अफाट संपत्ती, अहो एवढी संपत्ती होती की ज्या वेळेला पेशवे मोहिमा काढायचे म्हणजे शत्रूच्या वेगवेगळ्या भागावर आक्रमण करण्यासाठी, तर त्या मोहिमेला लागणारा खर्च ज्या वेळेला कमी पडायचा त्यावेळेला कर्ज त्या ठिकाणी दुर्लभ शेठ द्यायचे सावकार आहे. अहो एवढंच नाही तर त्यांची स्वतःची टाकसाळ होती, म्हणजे नाणी तयार करण्याचं मशीन, छापखानाच होता, नाणी तयार करत होते. आणि त्या काळामध्ये त्यांनी चतुर्शृंगी नावाचं नाणं सुद्धा तयार केलं होतं. काय आहे या नाण्याचं रहस्य ते सुद्धा जाणणार आहोत. तर मित्रांनो, ही गोष्ट आहे 300 वर्षापूर्वीची. तर हे दुर्लभ सेठ सप्तशृंगी मातेची भक्त होते, अफाट भक्ती. प्रत्येक महिन्याला सप्तशृंगी मातेचं दर्शन घ्यायचं जाऊन त्या ठिकाणी नाशिकला. पुणे ते नाशिक हे अंतर 253 किलोमीटरचे, जवळजवळ 300 पर्यंत. आणि महिन्यातून एकदा दुर्लभ सेठ सप्तशृंगी गडावरती जायचे नाशिकला, मातेच्या पायाशी नतमस्तक व्हायचं, मनापासून भक्ती करायची, स्तुती करायची त्या ठिकाणी मातेची. आणि दुर्लभ सेठ नंतर आपल्या घरी पुण्याच्या दिशेनं निघून यायचे. असं नेहमी चाललं होतं त्यांचं, प्रत्येक महिन्याला जायचं.
त्यांचं संपूर्ण आयुष्य अधिमाया शक्ती सप्तशृंगी मातेच्या पायाशी घालवलं भक्ती करण्यात. वर्षामागून वर्ष निघून गेली आणि दुर्लभ शेठचं आता वय झालं निसर्ग नियमानं. नाशिकला जाण्यासाठी म्हणजेच वणीच्या सप्तशृंगी मातेचं दर्शन घेण्यासाठी जो प्रवास होता जाण्याचा तो दुर्लभ शेठला जमत नव्हता. आता शरीर थरथर कापत होतं, काय करावं हे कळत नव्हतं. परंतु मनामध्ये असणारी जी भक्ती सप्तशृंगी मातेची, ती भक्ती दुर्लभ शेठला पुण्यामध्ये बसून देत नव्हती. जायचंच महिन्याला, परंतु करावं काय, आता शरीर तर साथ देना. आणि दुर्लभ शेठनी त्या ठिकाणी विचार केला की आता शेवटचं जायचं नाशिकला वणीच्या गडावरती आणि सप्तशृंगी मातेचं दर्शन घ्यायचं आणि मातेला सांगून यायचं की आता बाबा मला जमणार नाही यायला. निश्चय केला आणि दुर्लभ शेठ नाशिकच्या दिशेने निघाले बघा पुण्याकून. वणीच्या गडावर गेले आणि सप्तशृंगी मातेच्या पायाशी नतमस्तक झाले. देवीची सेवा केली, दिवसभर तिथं होते, स्तुती केली आणि देवीच्या समोर बसल्यानंतर दुर्लभ शेठच्या डोळ्यातून पाणी येत होतं. अखेरची इच्छा देवीला सांगू लागले की हे माता, तूच आधिमाया शक्ती आहे, तूच दुर्गा माता आहे, तूच चंडिका आहेस. मी जीवन तुझ्या सेवेत घालवलं, परंतु आता मी त्या ठिकाणी येऊ शकत नाही. म्हणजे आता मी इथून पुढे वणीच्या गडावरती येऊ शकणार नाही तुझं दर्शन घेण्यासाठी, कारण माझं वय झालं, आता शरीर साथ देत नाही. दुर्लभ शेठच्या डोळ्यातून दोन्ही धारा पाण्याच्या चाललेल्या होत्या. काय करावं? देवीला सांगू लागले की मी जरी आता पुण्याला गेलो तरी तुझ्या दर्शनाशिवाय मी आता जिवंत राहू शकत नाही. एवढी अफाट भक्ती हो. देवीला सांगितलं तू काहीतरी कर चमत्कार आता, की मला माझ्या घरी पुण्यामध्ये दर्शन मिळालं पाहिजे तुझं. माझी अखेरची इच्छा हीच आहे आणि सेवेचं फळ मला हेच दे. दुर्लभ शेठनी त्या ठिकाणी आपली इच्छा व्यक्त केली. सप्तशृंगी मातेच्या समोर नतमस्तक झाले परत आणि पुण्याच्या रस्त्यानं आपलं मार्गस्थ झाले. पुण्यामध्ये आल्यानंतर दुर्लभ शेठ संध्याकाळी आपलं झोपी गेले. जेवण वगैरे करून झोपल्यानंतर स्वप्नामध्ये पहाटे आधिमाया शक्ती सप्तशृंगी माता स्वप्नात आली. दुर्लभ शेठला सांगू लागले, अरे घाबरू नकोस, तुला आता वणीच्या गडावर येण्याची गरज नाही, मीच तुझ्या पुण्यामध्ये येते, आता गावामध्ये येते. ध्यान देऊन ऐक, वायव्य दिशेला असलेला डोंगर आणि त्या ठिकाणी तू जाऊन उत्खनन कर, म्हणजे खान त्या ठिकाणी माझा तांदळा स्वरूप मुखवटा. आता असं सांगितल्यानंतर ताडकन डोळं उघडलं. पहाटेची वेळ होती, त्यांना वाटलं आता सकाळ कधी होती, उजाडते कधी, मी जातोय कधी. सकाळ झाली आणि दुर्लभ शेठ त्या ठिकाणी वायव्य दिशेला असलेला, म्हणजे आज ज्या ठिकाणी सुंदर असं मंदिर उभं आहे चतुर्शृंगी मातेचं, मूळ जागा मूळ मूर्ती, त्या ठिकाणी गेले. तर देवीने सांगितल्याप्रमाणे खणलं आणि काय चमत्कार हो, वणीच्या सप्तशृंगी मातेचं तांदळा स्वरूप मुखवटा दुर्लभ शेठला मिळाला.
छातीला कवटाळला, डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. आणि मित्रांनो, पुढे त्याच ठिकाणी सुंदर असं मंदिर उभं राहिलं पहिलं, आणि नंतर पुढे भक्तांच्या मदतीनं सहकार्यानं सगळ्यातून भव्य असं मंदिर उभं राहिलं. आणि पुढे नंतर लाखो लोकांना प्रचिती येऊ लागली की चतुर्शृंगी माता नवसाला पावते, पुत्र नाही त्याला पुत्र प्राप्त झालं अनेक भक्तांना, धन नाही त्याला धन मिळालं. आणि लाखो लोक त्या ठिकाणी पुण्यातून आजूबाजून चतुर्शृंगी मातेच्या पायाशी नतमस्तक व्हायला येऊ लागली. तर मित्रांनो, आजही आपण मंदिरात गेल्यानंतर नीट पहा पण निरखून मूर्तीकडं, जशी वणीच्या सप्तशृंगी मातेची मूर्ती आहे तशीच मूर्ती या ठिकाणी स्वयंभू. वणीच्या सप्तशृंगी मातेची मान वाकडी आहे तशीच या ठिकाणी सुद्धा चतुर्शृंगी मातेची मान वाकडी आहे. अधिमाया शक्तीच आहे तीच, दुसरी कोणी नाही. विचार करा, 253 किलोमीटरचं अंतर अधिमाया शक्ती नाशिकवरून आपल्या भक्तासाठी पुण्यात आली. देवीला काय अशक्य नाही, परंतु विचार करा की भक्तासाठी देवीला पुण्यात यावं लागलं, एवढी अफाट भक्ती दुर्लभ शेठची. तर मित्रांनो, या ठिकाणी मूळ मंदिर पहिलं उभं राहिलं, नंतर पुढं जीर्ण उद्धार झाला, आजही त्या ठिकाणी काही कामं चालू आहेत मंदिराची. तर मित्रांनो, या ठिकाणी सप्तशृंगी माता प्रकट होण्याचा दिवस म्हणजे चैत्र पौर्णिमा आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सप्तशृंगी माता पुण्यामध्ये आली, प्रकट झाली चतुर्शृंगी रूपानं. तर मित्रांनो, ते वर्ष होतं 1762. आणि दुसरं रहस्य म्हणजे मित्रांनो, वणीच्या सप्तशृंगी गडाला 7 शिखरे आहेत म्हणून सप्तशृंगी म्हटलं जातं. तसंच मित्रांनो चतुर्शृंगी नाव का बरं? तर मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा जर आकाशातून पाहणी केली, आपण पाहिलं तर 4 डोंगराच्या मध्ये चतुर्शृंगी माता विराजमान आहे. मित्रांनो, या ठिकाणी सकाळी हे मंदिर लवकर उघडतं, 6 वाजताच. लाखो लोक या ठिकाणी नवरात्राच्या काळामध्ये येतात ओटी भरायला, नवसाला पावणारी देवी. आणि या नवरात्रीच्या काळामध्ये देवीचं रूप पाहिलं ना अतिशय तेजोमय असतो, अतिशय तेजोमय. पाहिल्यानंतर देवी आपल्याबरोबर बोलत आहे असं आपल्याला वाटतं. 1.5 किलो या ठिकाणी सोन्याचा जो मुकुट आहे तो देवीला घातलेला असतो. ठुशी, बोरमाळ, मंगलसूत्र आणि देवीला सुंदर असा मळवट भरलेला असतो. देखणं रूप पाहण्यासाठी आपण नक्की जा पुण्यामध्ये. पुण्यामध्ये जवळपास राहताय, आपल्याला नाही जमलं सप्तशृंगीला तर चतुर्शृंगीला आपण जा, तीच माता त्या ठिकाणी. तर मित्रांनो, सप्तशृंगी मातेची जशी 2 नवरात्र असतात, चैत्र आणि अश्विन नवरात्र, तशीच या ठिकाणी पुण्यामध्ये सुद्धा असतात 2 नवरात्र. अहो, दसऱ्याच्या दिवशी देवीची पालखी काढली जाते चतुर्शृंगी मातेची, खाली आणली जाते आणि सोनं लुटलं जातं त्या ठिकाणी. ही परंपरा आजही चालू आहे. ज्या वेळेला आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो ना, देवीच्या मंदिरातील चांदीच्या कमानी म्हणजेच गाभाऱ्यातील 2 कमानी मनमोहक दिसतात अगदी.
गाभाऱ्याच्या सुरुवातीला एक आणि गाभाऱ्याच्या बाहेर एक आणि सभामंडपामध्ये दोन, अशा 6 महिरपी कमानी आहेत. 500 किलो चांदी या ठिकाणी या कमानीला लावण्यात आलेली. डोळ्याचं पारणं फिटतं या मंदिरात आल्यानंतर. असा हा या ठिकाणचा देखावा. तर मित्रांनो, एकदा तरी चतुर्शृंगी मातेचं दर्शन घ्यायला आपण जा. नवसाला पावणारी ही माता आहे. आपल्या जीवनातल्या सगळ्या इच्छांची पूर्तता या ठिकाणी होईल. हा नवरात्रीचा काळ फार महत्वाचा आहे. आदिमाया शक्तीचा हा जागर आहे. अखंड विश्वाला निर्माण करणारी आणि संपूर्ण विश्वाची माता आहे सप्तशृंगी माता, म्हणजेच आदिमाया शक्ती आणि म्हणजेच चतुर्शृंगी माता. आणि आपण अशा पुण्यभूमीमध्ये राहतोय पुण्यामध्ये. जीवनातला अमूल्य वेळ नक्की द्या आणि चतुर्शृंगी मातेचं दर्शन घ्यायला नक्की जा. आपण आईची ओटी भरा, नतमस्तक त्या ठिकाणी व्हा मनापासून विश्वासानं, आपल्या सगळ्या इच्छांची पूर्तता होईल. आणि सुंदर ही चतुर्शृंगी मातेची कथा जर आवडली असेल ना तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करून तर पहा, कारण मित्रांनो आदिमाया शक्तीची स्तुती केल्यानं मातेला आवडते आणि आपल्या इच्छांची पूर्तता होते. चतुर्शृंगी मातेचा उदो उदो अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.